आजच्या सत्कार मूर्ती श्रीमती नसीम, डॉक्टर सौभाग्यवती अस्मिता जगताप, उपस्थित प्रेम करणारे सर्वच त्यांचे मित्रमंडळी, कदम कुटुंब, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित असणारे सर्व पत्रकार आणि बरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी बंधू भगिनींनो, आमचे ज्येष्ठ बंधू 27 नोव्हेंबर 1999 साली आणि हा प्रचंड ह्या ठिकाणी झाला. दादांचं वय 23व्या वयात होते आणि नुकतेच मॅनेज उत्तीर्ण करून समाजाच्या सेवेसाठी ते सक्रिय होणार होते. अशा तरुण वयामध्ये दृष्टीसाठी एक न पेलणारे
मानवता पुरस्कार श्रीमती नसीमा हुरजुक यांना प्रदान करत आहेत. रुपये 1 लाख, स्मृतिचिन्ह, शाल आणि नसीमा हुरजुक यांना पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे.
अभिजित कदम मेमोरियल फाउंडेशनचा संस्थात्मक कार्यासाठीचा माननीय आमदार eknath khadse यांनी संस्थात्मक कार्यासाठीचा अभिजित दादा कदम मानवता पुरस्कार महाबळेश्वर ॲडव्हेंचर्स ट्रेकर्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री अनिल केळगणे यांना प्रदान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. रुपये 1 लाख, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ.
आजही मला, आजही त्यांना, आपल्या साऱ्यांनाही आहे. आणि ज्यावेळेस असा एखादा तरुण अचानक हा प्रसंग म्हणजे आपल्या मुलाचं पार्थिव आपल्या खांद्यावर घेऊन जाणं. जीवनामध्ये कोणाच्याही अशा स्वरूपाचा प्रसंग येऊ नये. दुर्दैवाने तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये सारखेच प्रसंग आले. माझाही एकुलता एक मुलगा असाच अचानकपणे निघून गेला आणि त्यासाठी मी परवापासून ज्यावेळी पुण्यामध्ये आलो, अचानकपणे मला एक व्हायरल इन्फेक्शनचा अटॅक आला, उठता येत नव्हतं. इंदापूरला जी घटना झाली त्याची चौकशी पोलीस करत आहे आणि त्यातल्या त्यात कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या प्रसंगी नवीन कायद्याचा आधार घेऊन अशा ह्याच्यावर MPDA सुद्धा लावावा अशा स्वरूपाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. वाळूची तस्करी थांबवण्याच्यासाठी नव्यानं परवा वाळूचं धोरण जाहीर केलेलं आहे. त्यामुळे 12 महिने वाळू उपलब्ध होईल आणि या प्रकाराला प्रतिबंध बसेल अशी अपेक्षा आहे.
अरे त्यांना जायचं रे बाबा.